तर नमस्कार मंडळी, स्वागत पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, कशी गेली तुमची 14 एप्रिलची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती? नक्कीच मजेत आणि जल्लोषात झाली असणार. तर आज असा एक गमतीशीर किस्सा घडला आहे आणि तो किस्सा मी म्हटलं चला शेअर करूया. नक्कीच तुम्हाला हा ब्लॉग आवडेल. तर आज माझ्या चिरंजीवांबरोबर एक गंमत घडली आहे आणि ती गंमत काय आहे तो ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. तर काय झालं बाबू, सांगशील का?
तर मी गार झोपेत झोपलेलो दुपारी.
हम्म.
मी गार झोपेत झोपलेलो. झोपायच्या अगोदर मी खिडकी बंद करायला खाली विसरलो.
Oh.
हम्म हम्म.
ते का? कारण की इन्सेक्ट्स येतात ना त्याच्याने.
हम्म हम्म हम्म.
मी असंच झोपलो.
अच्छा.
खिडकी तर बंदच करायला विसरून गेलो.
हम्म हम्म.
तेवढे 10:30 वाजलेल्या आणि कोणतरी गुंगुंग गुंगुंग करत होतं. मला वाटलं की माशी असणार. एक होती नाकावर माझ्या बसलेली.
अच्छा, तर दुपारी झोपायच्या टायमाला काय झाली, माशी आली, मधुमक्खी आली आणि तो सांगतोय त्याचा अनुभव की त्या माशीनी, मधुमक्खीनी काय केलं.
मधु माशी. ते मधुमक्खी मला चावणारच होती. ती मधमाशी चावणारच होती मला.
हां हां. हम्म
मी बघितलं माझ्या नाकावर कोण बसलंय.
हम्म हम्म.
एक मधमाशी मला चावणार होती.
हम्म हम्म.
तर मधमाशीला मी हटवलं असं मग.
अच्छा.
गेली मधमाशी पळून असं.
हम्म हम्म हम्म. म्हणजे तुला ती चावणारच होती का मधुमाशी?
तिच्या डंकनी, मागच्या डंक असतो ना.
अच्छा. हां हां हां.
आणि मधमाशीने एकदा चावलं तर आपल्याला पिंपल येतं.
अच्छा, तुला चावलेली का आधी मधुमक्खी?
बिलकुल नाही. मी गार झोपेत झोपलेलो, खिडकीमधनं गुंगुंग गुंगुंग करून आली आणि मला माहीतच नव्हतं, नाकावर बसली, चावणारच होती.
हम्म हम्म हम्म.
मी हटवलं त्यामुळे मधमाशीला.
अच्छा, बघितलं मंडळी, तर असा हा किस्सा मला तुमच्याबरोबर शेअर करायचा होता. आता पडलेत मुलांना वेकेशन आणि मुलांचे वेकेशन असले की घरामध्ये असे काही ना काही उद्योग चालू असतात. तर दुपारचं तर घरामध्ये इथे बऱ्याच वेळा मधुमक्खी काय म्हणतात, मधमाशी काय म्हणतात, मधमाशी.
मधमाशी, मधमाशी
आता इयरफोन लावलाय ना त्यांनी पण, तर येतेच इथे बऱ्याच वेळा, असं 2-3 वेळा झालेलं आहे. एकदा तर आम्ही गावाला चाललेलो आणि हा असा खिडकीमध्ये खेळत होता.
आणि किंवा भुंगा.
तेव्हापासून त्याला ती मधमाशीचं एकदम व्यवस्थित लक्षात राहिलं आहे आणि तो खेळत होता आणि त्याच्या नाकावर येऊन मधमाशी चावली आणि नाकावर चावली ना, नाकावर चावली.
नाकावर नाही. नाही, कुठेतरी चावली होती.
तर त्याला एवढा त्रास झालेला, तर ते आठवलं त्याला. आणि आता नेमकं आज दुपारी आणि ह्या सीझनमध्ये मधमाशी येतेच येते. तर हां, तर असा त्याचा तो अनुभव तो शेअर करत होता.
गरमीच्या
आणि म्हणलं चला तोपर्यंत आपण हा एक छोटासा ब्लॉग. आणि मुलांचा आता हे 2 महिने वेकेशनचे असतात, त्याच्यामध्ये मुलं वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करतात, कराटे, स्विमिंग असं काही ना काही.
स्विमिंग क्लासेस.
हां, स्विमिंग क्लासेस, सिंगिंग म्हणजे आपल्या ज्या आवडते छंद असतात ह्या 2 महिन्यामध्ये मुलांकडनं नक्कीच तुम्ही करून घ्या. त्यामुळे मुलांना पण जरा बरं वाटतं, फ्रेश वाटतं. शक्यतो मुलांच्या आवडीचे कोर्स त्यांना द्या. जसं त्यांच्या कलागुणांना पण वाव दिलं पाहिजे असं मला वाटतं. तर असा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. आणि तुला काय बोलायचं आहे का?
अजून काय नाही, पण मला ते आठवतं जेव्हा मी गावामध्ये गेलेलो ना
हां, हां.
Oh my God.
आणि एक मधमाशी माझ्याकडे आली ना, ती नाकावर जी मला चावली ना, त्याचा त्रास मला खूप झाला. तेव्हापासून मला इन्सेक्ट्स आणि मधमाशी, किडे मकोडे बिलकुल नाही आवडत.
अच्छा, असा त्याचा.
कारण की मधमाशी खूप जोरात चावते.
अच्छा, तर असा हा अनुभव तुम्ही ऐकलाच असेल. तर तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट करून सांगा. आणि चला, शुभरात्री. सगळ्यांनी आपली आपली काळजी घ्या. धन्यवाद ब्लॉग शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. तुला काय बोलायचं आहे?
हा.
बाय.
बाय.